अकोला जिल्हा रुग्णालयाच्या प्रवेशद्वाराजवळ खुलेपणाने अस्वच्छ आणि आरोग्यासाठी धोकादायक अन्नपदार्थांची विक्री सुरू आहे. रुग्ण व नातेवाईकांचा जीव धोक्यात घालणाऱ्या या परिस्थितीकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. अकोला जिल्हा सर्वोपचार रुग्णालयाच्या अगदी प्रवेशद्वारासमोर अस्वच्छ आणि आरोग्यास अपायकारक अन्नपदार्थांची विक्री होत असल्याचे धक्कादायक चित्र समोर आले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणाऱ्या मुख्य मार्गावर हे प्रकार खुलेआम सुरू असतानाही प्रशासन मात्र डोळेझाक करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जात आहे. रुग्णालयात उपचारासाठी येणारे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक अनेकदा रुग्णालयाबाहेरील ठेल्यांवर व लहान हॉटेलमध्ये जेवण करतात. मात्र हे पदार्थ खुले ठेवले जात असल्याने धूळ, बॅक्टेरिया आणि अगदी जीवजंतूंचे अंश मिळाल्याचा धोका कायम असतो. काही घटनांमध्ये तर पालीसारख्या जीवांचे अवशेष नाश्त्यामध्ये आढळल्याचे प्रकार घडले आहेत. शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांना पौष्टिक व सुरक्षित आहार मिळणे अपेक्षित असताना बाहेरील अस्वच्छ अन्न खाण्याची वेळ येते, ही प्रशासनाच्या कारभारातील मोठी उणीव असल्याची टीका नागरिकांकडून होत आहे. आरोग्य विभाग व अन्न व औषध प्रशासन या दोन्हींकडून अशा गंभीर बाबींकडे दुर्लक्ष होत असल्याचे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जिल्हा रुग्णालय परिसरात स्वच्छ, प्रमाणित व सुरक्षित खाद्यपदार्थांची विक्री व्हावी यासाठी तात्काळ कारवाईची मागणी होत आहे. अन्यथा अशा निष्काळजीपणांमुळे संसर्गजन्य आजार पसरून परिस्थिती गंभीर होण्याची भीती व्यक्त केली जात आहे.